ठाणगाव जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने ठाणगावचे रात्रीचे रक्षण करणारा चिरंजीवी गोरखा उर्फ साथीबाबा त्यांच्या कार्याबद्दल गेल्या अनेक वर्षापासून संपूर्ण गावाची जबाबदारी व्यवस्थित पार पाडत आहे. पाच सहा दिवसापूर्वी दोन चोर पिकअपची चोरी करत होते. चिरंजीवी रात्री गस्त घालीत होते तेव्हा त्यांना चोरी करताना आढळले. चिरंजीवी त्यांच्यावर धावून गेले व चोर पळून गेले. जनसेवा सेवाभावी संस्थेच्या वतीने चिरंजीवी गोरखा उर्फ साथीबाबा यांचा छोटीशी आर्थिक मदत, शाल, टोपी, श्रीफळ देऊन जनसेवा सेवाभावी संस्थेच्या कार्यालयामध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामस्थांना आवाहन करण्यात आले आहे, प्रत्येक बाजारपेठेमधील नागरिकांनी व छोट्या मोठ्या दुकानदारांनी वेळेवर त्यांना आर्थिक मदत करावी. भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका सरचिटणीस रामदास भोर यांनी आवाहन केले. चिरंजीवी गोरखा उर्फ साथीबाबा यांचा सत्कार करताना रामदास भोर, प्रमोद शिंदे, युवा नेते प्रतीक शिंदे, दिलीप काकड, संतोष काकड, तानाजी शिंदे, बबलू काकड आदी उपस्थित होते.